नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठी न्यूजचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात अजूनही धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. दोन चिमुरड्यांच्या लैंगिक शोषण प्रकरणात नराधम आरोपी अक्षय शिंदे तुरुंगात गेला आहे. त्याच्या पहिल्या पत्नीनं याआधीच काही धक्कादायक आणि हादरून टाकणाऱ्या गोष्टी सांगितल्या होत्या. आता त्याची दुसरी पत्नी देखील समोर आली आहे. तिनं देखील अक्षयच्या संदर्भात धक्कादायक आरोप केले आहेत. शिवाय तिने एक मोठं पाऊल देखील उचललं आहे. या प्रकरणात नवी अपडेट समोर आली आहे. हादरून टाकणारी घटना समोर आली आहे. बदलापूर प्रकरणातील तपासादरम्यान मिळालेल्या माहितीनुसार अक्षय शिंदे याने तीन वेळा लग्न केलं होतं. यातील पहिल्या दोन पत्नी त्याला सोडून माहेरी निघून गेल्या होत्या, तर त्याच्यासोबत राहणारी तिसरी पत्नी ही गर्भवती आहे. बदलापूर प्रकरणात स्थापन करण्यात आलेल्या एस आय टीने आरोपीच्या पहिल्या पत्नीचा जबाब नोंदवला होता. ती पालघर जिल्ह्यातील एका गावात राहत असल्याची माहिती आहे. आरोपी अक्षयचं पहिलं लग्न झाल्यावर त्याची पहिली पत्नी लग्नाच्या अवघ्या पाच दिवसात माहेरी निघून गेली होती. अक्षय शारीरिक संबंधावेळी हिंसकपणे वागायचा. त्याची वृत्ती एखादा हैवान किंवा लिंगपिसाडासारखी होती. त्यामुळे लग्नाच्या अवघ्या पाच दिवसात ती माहेरी निघून गेली आणि पुन्हा कधीच परतली नाही. आता पोलिसांनी अक्षय शिंदेविरुद्ध आणखी एक गुन्हा दाखल केला आहे. बोईसर पोलिसांनी त्याच्या दुसऱ्या पत्नीच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल केला आहे. नंतर हे प्रकरण बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आले आहे. आरोपीची आरोपीशी लग्न झाले होते. आरोपी शिंदेने या महिलेला अनैसर्गिक शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडले. महिलेने पोलिसांना सांगितले की तिने तिच्या कुटुंबियांना आरोपीच्या वागणुकीची माहिती दिली आणि नंतर त्याला सोडून दिले. या प्रकरणी भोईसर पोलिसांनी भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे सत्याहत्तर अनैसर्गिक लैंगिक संबंध अन्वये गुन्हा दाखल केला आहे. अक्षयच्या या पहिल्या दोन्ही पत्नींच्या जबाबामुळे बदलापूर प्रकरणात पोलिसांना चौकशीच्या दृष्टीने मोठा दिलासा मिळू शकतो. या महिलांच्या साक्षीमुळे अक्षयसारख्या नराधमाला कठोरातील कठोर शिक्षा मिळायला मदत होऊ शकते असं बोललं जात आहे.